नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. काँग्रेसनं पहिली यादी जाहीर केली कोल्हापूर महापालिकेसाठी. अठ्ठेचाळीस लोकांची यादी जाहीर केलेली आहे आणि बहुतांशी जे उमेदवार जाहीर झालेत त्यांची उमेदवारी जवळजवळ यापूर्वीच नक्की झाल्यामुळं प्रचाराचा नारळ यातल्या अनेकांनी फोडलेला आहे. आज आपण पाहणार आहोत प्रभाग क्रमांक सतरा मधील अर्चना संदीप बिरांजे यांचा परिचय. संदीप बिरांजे अतिशय सर्वसामान्य कार्यकर्ता, गेले वीस वर्षे राजकारणात आणि समाजकारणात सक्रिय, दोन हजार दहा पासून तर अधिक सक्रिय काँग्रेसबरोबर आमदार सतेज पाटील, माजी आमदार ऋतुराज पाटील यांच्याबरोबर खांद्याला खांदा लावून काम करणारा, पाठपुरावा करणारा, प्रभागाच्या विकासासाठी झटणारा कार्यकर्ता म्हणून संदीप बिरांजे यांचं नाव. सर्वसामान्यांच्या मदतीला धावून जाणारा हा कर-, कार्यकर्ता. कोणाचं लग्न असू दे, कोणाचा दवाखाना असू दे, कोणाचं काही काम असू दे, संदीप मदतीला हजर. ही संदीपची ओळख त्या प्रभा-, भागात आहे. सर्व प्रकारची मदत प्रत्येकाच्या अडीअडचणीला धावून जाणारा कार्यकर्ता म्हणून संदीपची या प्रभागात ओळख आहे. तरुणांना रोजगार उपलब्ध करून देण्याचं असू दे किंवा तरुणांना व्यसनी तरुणांना योग्य मार्गावर आणण्याचं काम असू दे, संदीप या कामात नेहमी पुढाकार असतो. महाप्रसाद असू दे किंवा अन्य कोणते कार्यक्रम, गुरुपौर्णिमेला जवळजवळ दहा हजार लोकांच्या पेक्षा अधिक लोकांना महाप्रसाद वाटप गेले अनेक वर्षे त्यांचं सुरू आहे. गणेश मूर्ती त्यांनी कायमस्वरूपी या भागात प्रभागात बसवल्या आहेत. गणेशोत्सवात ही पाच हजारावर लोकांना महाप्रसाद दरवर्षी त्यांच्यामार्फत दिला जातो. पालखी सोहळा अतिशय चांगला या भागात होतो. नवरात्रोत्सव काळात सुद्धा नऊ दिवस भाविकांना प्रसाद असू दे, खिचडी असू दे किंवा अन्य मार्गानं भाविकांची गैरसोय होऊ नये म्हणून काळजी घेणारा कार्यकर्ता म्हणजे संदीप बिरांजे. प्रभागात रस्ते, गटर्स, विद्युत दिवे किंवा अन्य काही प्रश्नांसाठी सातत्यानं आमदारांच्याकडे पाठपुरावा करत मोठ्या प्रमाणात निधी त्यांनी आणला, त्यासाठी पाठपुरावा केला, काम करून घेतलं. म्हणजे सत्ता असो किंवा नसो, पद असो किंवा नसो, त्यापेक्षा कार्यकर्ता म्हणून संदीप बिरांजे यांचं जे काम आहे ते अतिशय चांगलं आहे. त्याच कामाच्या जोरावर त्यांच्या पत्नी अर्चना बिरांजे हे काँग्रेसच्या वतीनं प्रभाग क्रमांक सतरामध्ये मैदानात उतरणार आहेत.